Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप खुश आहे आणि आज मी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे रेसिपीचा. बटाटे, कशाची बटाटे? बटाटे पराठे, पराठे, आलू पराठे, सॉरी, आलू पराठे.
आलू पराठे.
आता मी याच्यामध्ये आलू घेतलेली आहे. कशामध्ये? कुकरमध्ये. आणि आता हे आलू स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता बॉईल करण्यासाठी मी ठेवत आहे. व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे, स्किप अजिबात करायचा नाहीये. आलू पराठे बॉईल झाल्यानंतरचा ब्लॉग कंटिन्यू करा. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेतोय, नंतर लसण टाकणार आहोत एवढा एवढा, नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता आपली बटाटे शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता मी त्याचं वरचं कवर काढून घेतलेलं आहे आणि बटाटे शिजून झालेले आहे. आणि आता हे ग्राइंड करून घ्यायचं, याच्यामध्ये नमक टाकायचं आहे. याच्यात टाकलंय नमक आणि याला ग्राइंड करायचं आहे मिक्सरमध्ये. घेते थोडेसे जिरे आणि थोडीशी हल्दी.
सॉरी.
आणि याला थोडंसं बारीक ग्राइंड करून घ्यायचं हलकंसं.
सॉरी.
तिथं पण टाकू गं? हे नको घेऊ बरं. फक्त पाणी टाकताना आवाज घेशील. आणि आता तेल गरम होण्यासाठी टाकतीये. हे आहे, याच्यामध्ये मसाला आहे थोडासा पहिलेचाच, त्याच्यातच तेल टाकले, त्याच्यात तेल टाकले <coughs> गरम होण्यासाठी. याला थोडंसं तापू द्यायचं आहे. बाई, तुम्हाला आज तांदूळ द्या चेहऱ्याला लावायला.
हा हा.
मग हानी त्याच्यात टाकायचंय ना, मग मी माझ्या हानीला सांगा ना.
<laughs> आणि आणायला का?
हा, हा, हा. आणि आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आणि आता याच्यामध्ये हे तिखट जे बनवलेलं होतं आपण मसाला, ठेचा मसाला आहे, याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे.
मसाला,
खिडकी ओपन करते.
आणि याला आता छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. गुरु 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 हिंडून घ्यायचं याला मस्तपैकी. आहे का काही याच्यात? परत तिखट राहून जायचं तर. छान प्रकारे परतून घ्यायचंय आणि हे बटाटे याच्यामध्ये सोडून द्यायचे आहे आणि याला ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे छान प्रकारे. हा.
मग नाचू का?
पकड, कुठे गेली आपली? हे लोक घे बिस्किट आणि ते. याला असं खस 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 ग्राइंड करून घ्यायचं आहे छान. आलू पराठे बनवण्यासाठी.
आलू कुठे आहे?
आणि कॅमेरामॅनला लागलेली आहे भूक.
कशाची?
सांगितलं असतं पण आता लय लय कहर होऊन जाणार.
प्यारी समझ गई.
तुझ्या दोघांचा घ्यायचा आहे. मैं रस्ते से जाना वाला
हो, आपला डान्स घ्यायचा आहे आता.
हे एवढं झालं तर लगेच. हो, मजाक नाही करत आहे मी.
भेलपुरी खा रहा था.
हो, इथे.
तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुझको मिर्ची नाही, काय हा प्रकार? शी! आता हे ग्रँड कसं होईल बाई? चांगले आले पाहिजे सप्पक सप्पक पराठे, आलू पराठे सब्जी.
अरे बनना बाकी है.
अरे, मेरे को बहुत भूख लगी है रे भाई.
पहिला माझा तुला देवीला नैवेद्य पहिला.
असं त्याला थोडस बारीक बारीक करून घ्यायचं ग. चप्पा चप्पा झप्पा झप्पा. बाई, काय हा प्रकार? निक्की लय मारते समू मला, लय मारते. ढोलकी बजा नुसती ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर.
वा वा.
बाई मी नाचते, बाई इश्काच्या दरबारात. परी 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 हात नको लावू.
ऐ, घाण हात आहे तुझे, घाण हात आहे तुझे, इकडे.
खाऊ का बाई? घ्या शिळे तुकडे वगैरे घेऊन इकडे. आणि आता छान असं परतून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं पराठ्याला. आणि मस्त आता मस्त यमी यमी पराठे होणार आहे, बटाटा पराठा. आणि आता कणिक पण मळून घेतलंय, थोडं सीलच ठेवलंय मी कणिक मस्तपैकी झनझनीत. त्याला थंड होऊ द्यावं लागतं. फॅन खाली घेऊ बाई, याला पटकन होईल. चल आता थोडंसं पीठ हे पातळ झालेलं आहे, तर केव्हाचं भिजू घालून ठेवलेलं होतं मी, त्याच्यामुळे याला थोडं घट्ट करून घेतीये. आणि आपली चटणी ही आता थंड झालेली आहे, बटाट्याची चटणी. आणि याला असं पटापट घट्ट करून घेतलेलं आहे. तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे फुल गॅसवर.
पण मला असं यार भूक लागली यार मला.
एकच मिनिटात करते बाई, थांब.
काय बापा
आपला माझा पोळा आहे मग छोटे छोटेच हे घ्यावं लागेल.
गेलं.
आणि आता पराठे करण्याला सुरुवात झालेली आहे. बघू शकता किती छानपैकी असे पराठे करणार आहे मी आता. या सर्वजण खायला पराठे.
आम्हाला द्या पहिले, मग सरांना बोलवा.
बाई पातळ झालं काय ग हे? येतं का नाही बाई?
ए बाबा,
तुटायला नाही पाहिजे यार पराठा फक्त. अरे बाबा बाई तुटणार आहे बाई.
काय
बघ ना. आणि असं हलक्या हाताने ना याला लाटून घ्यायचंय छान. पातळ आहे ना,
काही नाही होत असू, ते होतच राहतं बरं का, ते होणार
पहिला तसाच येणार.
मस्त आलाय. मला भूक लागली यार. ते
अरे गप्प बस तू.
बॉर्डरला नको घेऊन असू, मधी मधीच कर.
आणि छान असा पराठा लाटून घेतलेला आहे. थोडंसं मी पाणी टाकलं होतं चटणीमध्ये म्हणून थोडंसं वरती दिसतंय ते. आणि तवा गरम झालाय का नाही बघू आपण आता. अजून नाही झालाय, थोडासा बाकी आहे.
कट करू.
तपलेला आहे आपला, त्याच्यामुळे मी पराठा तव्यावर टाकून घेतलेला आहे. आता नेक्स्ट पराठा कसा होतो बघू. परीला काय झालंय काय माहिती, आज लयच त्रास देते परी.
एकटी वाटत का तिला? खेळायला कोणी नसेल.
काय माहिती, थोडं करून पण म्हणजे
ते होणारच असू, ते तू नाही थांबवू शकत.
बाई काय हा प्रकार बाई समूह.
काय पूर्ण बनवायचे घ्यायचे का आपल्याला?
नाही रे बाई, थोडे थोडेच घ्यायचे. आणि आता आपली पराठे बनवणं चालू होती. किती छान प्रकारे पराठे झालेले आहे आणि एकदम टेस्टी टेस्टी आहे. तिखट मीठ एकदम मस्त, हा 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 अप्रतिम.
तिखट बाबा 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 तिखट.
आणि I hope तुम्हाला पण खावेसे वाटलेच असणार 100% पराठे बघून, कारण तसे झालेलेच आहे अप्रतिम. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे, स्किप अजिबात करायचा नाही आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you for watching. धन्यवाद.